तर तुम्हाला मी त्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं की 5 ऑगस्ट रोजी सूर्यदर्शन पाहायला मिळेल, एक उघडीप पाहायला मिळेल. ढगा वगैरे तर सकाळच्या वेळेला सुद्धा येतीलच, एखादा फटकारा आजूबाजूने किंवा काही ठिकाणी बरा देखील पाऊस होऊ शकतो यामध्ये, कारण की 90% भागामध्ये चांगली उघडीप मिळणार आहे आणि 10-5% भागांना ही घटना घडू शकते. जिल्ह्यामध्ये एक दोन गाव, एक दोन गाव एक कंटिन्युटी आहेच. तर आता त्याच रेकॉर्डिंगमध्ये असंही सांगितलं, बरेच शेतकऱ्यांनी जर ऐकलं नसेल तर पूर्ण ऐकावी, की आजच्या डेटला 5 ऑगस्टला काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला ही गरमी जी झालेली असते याचा अल्ट्रा सिरियसमध्ये रूपांतर होऊन सोलापूर असेल, लातूरच्या उत्तर भागामध्ये असेल, काही बीडच्या भागामध्ये असेल किंवा नांदेडच्या काही भागामध्ये, पश्चिम असेल किंवा उत्तर भागात असेल, असं त्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेले. तर इथे पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. आणि विशेष म्हणजे अकोल्याच्याही उत्तर भागामध्ये, अमरावतीच्याही उत्तर भागामध्ये, काही यवतमाळ पट्ट्यामध्ये देखील मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. हे प्रकार मात्र मोजक्या ठिकाणी घडते, जसे 90 पैकी 10% भागांना. तर आता पुढची अंदाज असा असेल ठाकरे सर, उद्याची बऱ्याच शेतकऱ्यांना उद्या आज काय झालं, अचानकच अंदाज न मिळाल्यामुळे बरेच शेतकरी खोळंबले असतील की बाबा आज माहीत झालं असतं आपल्याला तर उद्याच्या फवारणीचं नियोजन लागलं असतं, म्हणजे आजची कंडिशन. तर आता उद्या सुद्धा संधी आहे फवारण्यासाठी, पण सकाळच्या वेळी काय घडणार आहे आणि दुपारनंतर किंवा दुपारच्या वेळेला काय घडू शकतं या देखील बाबतीत सगळ्यांनी ऐकायचंय. 6 तारखेला 6 वाजता सकाळच्या वेळेला थोडंसं गोंगारण राहील नाशिक, सांगली, पंढरपूर, त्याचबरोबर अहमदनगर पट्ट्यामध्ये, पण सकाळी पहाटे जळगाव, धुळे, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना परिसर, बीड परिसर या भागामध्ये तसेच वर्ध्यामध्ये सूर्यप्रकाश पाहायला मिळेल. पण नांदेडमध्ये छत्तीसगड मार्गे गोंगारण आहेच. त्यानंतर सकाळच्या थोडा उशीर झाल्याच्या नंतर थोडंसं गोंगारण या जालन्यामध्येही पाहायला मिळेल, सोलापूर, लातूर, बीड परिसरामध्येही पाहायला मिळेल, अहमदनगरही पाहायला मिळेल. पण या काळामध्ये याच्यामध्ये खवल्या खवल्याचा आभाळ, काळभोर आभाळ आणि सूर्यदर्शन या दोन्ही गोष्टीचा कॉम्बिनेशन आहेच. मात्र उद्या सुद्धा विदर्भाला पूर्ण उघडीप आहे. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा उघडीप मिळणार आहे. म्हणजे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना उद्याही उघडीप आहे आजच्या सारखीच. खानदेशामध्ये संपूर्णतः उघडीप मिळणार आहे संपूर्ण जिल्ह्यांना, खानदेशामध्ये जे जिल्हे मोडतात ते. नाशिकमध्ये सुद्धा उघडीप आहे, अहमदनगरला पण उघडीप आहे, यवतमाळ वगैरे पट्ट्यामध्ये सुद्धा उघडीप मिळेल. चंद्रपूरला काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होऊ शकतो, मात्र उघडीप आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा याही भागात उघडीप आहे. म्हणजे एकंदरीत आजच्या सारखी कंडिशन उद्याची आहे, सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर. तर आता परवाच्या दिवशीची गोष्ट अशा प्रकारे राहील. थोडंसं वातावरण हे तेलंगणा, छत्तीसगड मार्गे बिघडल्यामुळे सूर्यदर्शन महाराष्ट्रामध्ये आहेच, असं नाही की 7 तारखेला पण नाहीये, आहेच, पण थोडं गोंगारण येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे उद्याचा चान्स भरपूर आहे. आणि परवाचा जो चान्स आहे तो खानदेश, मध्य महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना परिसर सुद्धा मोडतोय. त्यानंतर नागपूरला सुद्धा ही उघडीप मिळणार आहे, पण संध्याकाळच्या वेळेला गोंगारण येऊ शकतं, सटकारे वगैरे येऊ शकतात. तर आता एक झाला 7 तारखेपर्यंतचा अंदाज. आणि मी त्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला ठाकरे सर हेही सांगितलंय की इतकं चांगलं सुरळीत चालत असताना 8 आणि 9 तारखेला एक झडीचं वातावरण बनेल. काही ठिकाणी याच्यामध्ये पाऊस नाही, मात्र 20-25% भागांना जोरदार पाऊस होऊ शकतो. तो भाग आहे पूर्व विदर्भाचा.
आणि 8-9 गेल्याच्या नंतर महाराष्ट्राला बिना अडथळ्याचं वातावरण हे 10 तारखेपासून किंवा 9 तारखेपासूनच हे कंटिन्यू चांगलं महिनाभर राहणार आहे. यामध्ये या खंडाच्या काळामध्ये एक अशी तारीख आहे 19 पासून 22 पर्यंत, मी जसं खंडाच्या रिपोर्टमध्ये मागच्या महिन्यातच सांगितलंय, या तारखेला पौर्णिमा असल्यामुळे कुठल्याही क्षणी लो प्रेशर हाय प्रेशरची कंडिशन बनू शकते आणि एक पाऊस सुद्धा पडू शकतो. त्यामुळे खंडामध्ये सुद्धा 8 दिवसाला 6 दिवसाला पावसाची शक्यता आहेच, पण ती भाग बदलत मोजक्या ठिकाणी. जे गाव पंढरपूर सारखे, वैजापूर सारखे, आणखीन काही भाग आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांना पावसाने थोडासा कमकुवत म्हणजे हात आकडता घेतलाय, अशा भागांना खंडामध्ये पण दिलासा आहे, मात्र झळा मात्र त्यांना बसणारच आहे. ठीक आहे सर, धन्यवाद.
तर सर, काही शेतकरी म्हणत आहे की खंड कसा राहणार, म्हणजे आपण मागील व्हिडिओ खंडावरती टाकलेले आहे पण शेतकऱ्यांनी काही बघितले नाही, तर ते शेतकरी म्हणत आहे की पुढील खंड कसा राहणार.
खरं पाहायला गेलं ठाकरे सर, खंडाची तीव्रता गेल्या वर्षी सगळ्या महाराष्ट्राला पाऊस कमी असल्यामुळे जास्त झळा जाणवल्या. तर गेल्या वर्षी 2023ला अल्निनो होता, ह्या वर्षी लानिनाचं वर्चस्व आहे.
हो हो.
अल्निनो आणि लानिना ह्या दोन्ही विरुद्ध गोष्टी आहेत. अल्निनोच्या काळामध्ये पाऊस कमी पडतो किंवा पडत नाहीये, लानिनामध्ये पाऊस पडतो, भाग बदल जरी पडत असला पण बऱ्याच जणांना म्हणजे 70 ते 75% भागांना समाधानकारक पडलेला आहे आतापर्यंत तरी. तर या काळामध्ये काय होणार आहे, लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे खंडामध्ये सुद्धा पाऊस येत राहील, मोठ्या थेंबाचा पाऊस राहील, पण भाग बदलत असल्यामुळे सोडणाऱ्या भागांना मात्र थोडा त्रास होणार आहे, पण एवढाही त्रास होणार नाही जो अल्निनोच्या काळामध्ये 2023ला झालाय.
हम्म.
त्यामुळे खंडाची तीव्रता एक तर मी पहिली 50% कमी सांगितले, ज्या भागांना सतत सोडलेले या भागांना ही तीव्रता जाणवू शकते, मान्य आहे, पण ज्या भागांना 75% भागांना याची झळा जाणवणार नाही.
हम्म.
तर दुसरी महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की खंड एक तर 50% कमी, त्याचबरोबर दिवस सुद्धा कपात कमी आहे. म्हणजे एक तर 12 ऑगस्ट पासून सुरू होणारा खंड, काही ठिकाणी 15 ऑगस्ट पासून सुरू होणारा खंड हा दिनांक 7 सप्टेंबर ते 6 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये पर्यंत राहणार आहे. पण यामध्ये काय होणार आहे, प्रत्येक 6 दिवसाला आणि 8 दिवसाला एक एक टप्पा बनत जाईल. भाग मात्र 75 ते 60% घेण्याची तीव्रता जरी असली, याच्यामध्ये भाग बदलून सुद्धा पडल्यामुळे काही भागांना सटकार आहे, काही ठिकाणी चांगला समाधानकारक पाऊस देखील राहणार आहे.
हम्म.
याच्यापेक्षाही महत्वाचं सांगायचं झालं तर सोयाबीन पिकाचे बघायला गेलं तर मागील 10 वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक वाढ झालेली आहे, कपाशीमध्ये रेकॉर्ड ब्रेक वाढ झालेली आहे. कुठेतरी असा अडथळा पावसाचा पाहिजे देखील होता, त्यामुळे कुठेतरी आवरेज असेल, सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे जी पिकांचे फुलगळ, पातेगळ, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जो पाहतोय याला कुठेतरी आळा बसणार आहे येणाऱ्या 10 तारखेच्या नंतर. त्यामुळे हा खंड सगळ्यांनासाठी पोषक राहील. मात्र ज्या शेतकऱ्यांना सोडलंय, विहिरींना पाणी नाही, त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतोय, कारण की हा निसर्गाच्या गोष्टी आहेत, पण याच्यामध्ये सुद्धा समाधानकारक पाऊस होईल. जर गरज भासली, तुम्हालाही माहिती ठाकरे सर, आपण कृत्रिम पावसाचा प्रयोग करतोय, याच्या अगोदर देखील सक्सेस करून दाखवलाय.
हो.
त्या शेतकऱ्यांच्या स्वतः त्या गावामध्ये आपण कृत्रिम पावसाचा प्रयोग व्हिडिओ कॉलच्या अंतर्गत देखील केला जाईल. आणि या बाबतीत जर ठाकरे सर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपलं एक तोडकर हवामान अंदाज नावाचं चॅनल आहे, त्यामध्ये आपण डेली 7:30 किंवा 8च्या दरम्यान लाईव्ह येत असतो.
हम्म.
ती चॅनल देखील तुम्ही भेट द्या, तुम्हाला नक्कीच इथे या कृत्रिम पावसाबद्दल, तुमच्या प्रश्नांबद्दल काही शंका असतील त्या शंकाबद्दल माहिती देण्यात येते आहे.
ओके ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.